आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मुली, जिचं दूध पिणारं मूल असेल त्या मातेनं आपल्या तब्येतीची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि पौष्टिक भोजन घेतलं पाहिजे.
पण आई, मी तर किती खाते ग.
कुठं किती खातेस? घे, एवढा एकच घास खा अजून.
नको आई, बस आता अजून नको मला.
घे, एक घास खा. खा ग खा. घे बाळा.
बस आई, आणखी नको.
मुली, जिचं दूध पिणारं मूल असेल त्या मातेनं आपल्या तब्येतीची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि पौष्टिक भोजन घेतलं पाहिजे.
पण आई, मी तर किती खाते ग.
कुठं किती खातेस? घे, एवढा एकच घास खा अजून.
नको आई, बस आता अजून नको मला.
घे, एक घास खा. खा ग खा. मी दूध गरम करायला ठेवलं आहे, रात्री पिऊन घे. अच्छा, मी जरा चंद्रप्रभा आणि कीर्तिबालाला बघते. काय माहीत लवकुशला घेऊन कुठं गेल्यात ते.
म्हणत होत्या गुरुदेवांना प्रणाम करायला घेऊन जात आहोत.
अच्छा. <laughs>
वनदेवी, वनदेवी, गुरुदेव म्हणाले की यांना झोपवा.
<laughs> ओ अरे चल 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 ये, अरे ओ.
वनदेवी, मी हिला पाळण्यात झोपवू?
नको, इथंच दे त्याला. आधी थोडे झोपेला येऊ देत, मग मी त्यांना पाळण्यात झोपवेन. जागेपणी पाळण्यात घातलं तर एकमेकांच्या डोळ्यात बोट घालतात आणि मग जोर जोरानं रडतात. <laughs>
हा छोटा खूपच अवखळ आहे, कुश मात्र धीराचा आहे.
बराच धीराचा आहे.
आले माताजी. अच्छा, प्रणाम वनदेवी.
सुखी राहा. छोटा खूपच अवखळ आहे <laughs> आणि कुश मात्र धीराचा आहे. बरोबरच तर आहे, मोठ्या भावानं असंच असायला हवं. झोप तू. आणि तूही झोप.